करू. जिल्हा कचेरी समोर आहे. या ठिकाणी सोळा तारखेपासून आदिवासी समाज उपोषण बसलेलं आहे, धरणे आंदोलन. त्यांची काय मागणी आहे? आपण अ, डॉक्टर साहेब, काय मागणी आहे, काय सांगा?
मुळात या ठिकाणी राज्य शासन आदिवासींच्या विषयामध्ये उदासीन दिस असल्याचं दिसून येत आहे. ज्या मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की बाबा आदिवासींच्या रिक्त जागा भरल्या पाहिजे, ज्या अधिसंख्य केलेल्या जागा या ठिकाणी भरल्या पाहिजे, त्यांची संख्या जवळपास साडेबारा हजार जागा आहे. पण आज आपण शासनाकडे बघतो तर शासन आदिवासींच्याकडे या ठिकाणी फक्त मूग घेऊन गप्प आहे, तो कोणतीही हालचाल करताना दिसून येत नाही. त्याच पद्धतीने या ठिकाणी आम्हाला सांगण्या सांगणं गरजेचं आहे की आतापर्यंत आदिवासींचा जो अनुशेष आहे तो पन्नास ते सत्तर हजार जागेंचा अनुशेष आहे. या बाबतीमध्ये पण कोणती भूमिका नाही. आणि आदिवासींच्या जागेंवर सहा सहा महिन्याची कंडिशनल व्हॅलिडिटी घेऊन अनेक बोगस गैर आदिवासी लोक, बोगस लोक जे नामसदृशांचा फायदा घेऊन जे नोकऱ्या घेत आहेत त्यांच्यावर क- कारवाई होत नाही. हा खूप गंभीर पद्धतीचा विषय आहे. आज आदिवासी विद्यार्थी त्यांना नोकरी नसल्यामुळे, सुशिक्षित असणारे B A, M A, P H D झालेले विद्यार्थी आहेत, पण यांना रोजगार नसल्यामुळे, यांना नोकरी नसल्यामुळे आज ऊसतोड असेल, वीटभट्टी कामगार असेल म्हणून त्यांना स्थलांतरित जगावं लागते. माझं शासनाला विनंती आहे की आता तरी डोळे उघडून आदिवासींवर होणारा अन्याय आपण थांबवणार आहात का नाही? माननीय मुख्यमंत्री महोदयांना थोडं तरी आदिवासींच्या बाबतीमध्ये जर काही जाणीव होत असेल तर त्यांनी आदिवासींवर होणारा अन्याय थांबवावा, ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना हात जोडून विनंती आहे आमची.
आपल्यासोबत विद्यार्थिनी आहे, तो दोन दिवसापासून तो उप- आंदोलन सहभाग घेतलेला आहे. काय सांगते, काय काय?
Sir, last three days is all boys and girls and doing this under nutrition. Sir, uh, uh, I just want to say to government, government should have the complete our dem- demands until uh, com- complete our demands, then we will stop it this under nutrition. Yes, yeah.
तू विद्यार्थी आहे, तुझी काय मागणी आहे? स्वतः आपल्या समाजाची द्रौपदा मुर्मू हे राष्ट्रपती आहे, माहिती आहे तुला? ती आदिवासी आहे, मग आपल्याला वेळ का आलेली आहे?
सर, या खरंच आपल्या भारत देशाचं दुर्दैव आहे की या देशाचा मूल मालक आदिवासी असून सुद्धा या आदिवासीवर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. आता शासन निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकोणीसलाच सांगितलं होतं की आपल्या आदिवासी समाजाचा जे बारा हजार रिक्त पदं आहेत अधिसंख्या, ते त्यांनी त्वरित भरावे. पण या सरकारने आतापर्यंत इथे बारा साडेबारा हजार पदं भरलेले नाही आहेत. साडेबारा हजार पदं न भरता आणखी पंच्याऐंशी हजार जे रिक्त पदं आहेत ते सुद्धा त्यांनी काढलेले नाही आहेत. मी सरकारला एवढंच सांगतो, या देशाचा मूल मालक मूल मालक आम्ही असून सुद्धा जर आमच्यावर एवढा अन्याय होत असेल तर हे देशाचा सरकार काय कामाचं आहे आपल्या? आणि खरं सांगायचं तर आज अ, या ठिकाणी सर्व मुलं B A B A B A M A B Ed वगैरे झालेले आहेत. यांना एकालाही जॉब नाही आहे, कुठं काही नोकरी नाही लागत, कारण सरकार जागाच नाही काढत तर नोकरी कुठून लागणार आहे? तर माझी सरकारला एवढीच हात जोडून विनंती आहे की तुम्ही जे आम्ही उपोषण साखळी साखळी उपोषण जे ठेवलेलं आहे त्यांनी लवकरात लवकर आमचा काहीतरी निर्णय लावावा.